भारताच्या संसदेतील रायगडची बुलंद तोफ सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अल्ताफदादा धनसे, अध्यक्ष, अल्पसंख्याक सेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, श्रीवर्धन विधानसभा.
हे आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा.
भारताच्या संसदेतील रायगडची बुलंद तोफ सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा.
शुभेच्छुक माननीय अल्ताफदादा धनसे, अध्यक्ष, अल्पसंख्याक सेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, श्रीवर्धन विधानसभा.
हे आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा.